नमस्कार, मी नूतन, it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत व्हेज नूडल्स, अगदी चायनीज सेंटरमध्ये मिळतात ना तसेच. तर आता नूडल्स बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टीप, आणि ती म्हणजे सर्वात अगोदर आपल्याला हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे नूडल्स शिजवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, नूडल्स खूप जास्तही शिजवून घ्यायचे नाहीत आणि अगदी कच्चे राहतील असेही नाहीत. आणि नूडल्स घालण्यासाठी लगेच घाई करायची नाही. ज्या वेळेस पाण्याला खळखळून उकळी येईल ना त्याच वेळेस आपण हे नूडल्स पाण्यामध्ये घालायचे आणि हे जरा सुट्टे झाले की लगेच याला आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी आणि हे नूडल्स सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर आता इथे नूडल्स खूप छान उकळत आहे. तर आता इथे आपल्याकडे अशा प्रकारचा एक चिमटा आहे आणि त्याने आपण हे नूडल्स अधूनमधून सेपरेट करणार आहोत, जेणेकरून हे सगळीकडून व्यवस्थित असे शिजतील. तर आता इथे नूडल्स एकदम सेपरेट झालेले आहेत, म्हणजेच नूडल्स आपले एकदम परफेक्ट शिजून तयार आहेत. आणि आता आपण हे एका चाळणीमध्ये घालून यातलं पाणी आणि हे नूडल्स सेपरेट करूया. तर आता इथे आपल्याकडे अशा प्रकारची चाळणी आहे आणि यात आपण गरम असतानाच हे नूडल्स आणि पाणी सेपरेट करून घेणार आहोत आणि हे थंड होऊ देऊ तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर आता इथे आपण अशी खोलगट कढई घेतलेली आहे आणि कढई छान गरम झाली की याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल घातलेलं आहे, तेलही छान कडकडीत गरम झाले आणि यात आपण लसूण घातलेला आहे. लसूण अगदी दोन सेकंद आपण थोडासा परतून घेतलेला आहे आणि यातच आपण आलंसुद्धा घातलेलं आहे. आलं आणि लसूण परत एकदा आपण दोन ते तीन सेकंद परतून घेतले आणि यात आता आपण सर्व भाज्या घालायच्या आहेत. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चायनीज कुठलाही पदार्थ बनवत असताना तो हाय फ्लेमवरच बनवायचा आहे आणि या भाज्या अजिबातही मऊ होता कामा नये. तर आता हाय फ्लेमवरच आपण या सर्व भाज्या अगदी तीस सेकंद परतून घेऊया आणि भाज्या परतल्या की लगेच याच्यामध्ये आपण जे काही आपले सॉस असतील तेही घालून घेऊया. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरही करा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबातही विसरू नका. तर आता यामध्ये आपण एक छोटा चमचा ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्याला नूडल्स बनवण्याची प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. अगदी पाच ते सात मिनिटामध्ये आपले नूडल्स बनवून तयार झाले पाहिजेत.
तर आता इथे आपण एक चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे, एक चमचा ग्रीन चिली सॉस तसेच एक चमचा टोमॅटो सॉस घालून पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे सोया सॉस. तर इथे आपण डार्क सोया सॉस वापरलेला असेल. तुम्हाला जर कलर एकदम डार्क नको असेल तर तुम्ही लाईट सोया सॉस वापरला तरीही चालेल. आणि लगेच यामध्ये आपण थंड करून घेतलेले नूडल्स घालूया. हां, आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची, नूडल्स थंड झाल्यानंतरच आपण फोडणीमध्ये घालायचे आहेत, नाहीतर ते खूप जास्त असे गाळ शिजले जातात आणि तुटण्याची शक्यताही फार तर असते. त्यामुळे नूडल्स थंड झाल्यानंतरच आपण फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि अगदी ह अलगद हाताने हे आपण एकत्र करायचं आहे. दोन मिनिट फक्त याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात असू द्या, नाहीतर काही जण काय करतात, झाकण ठेवता आणि झाकण ठेवल्यानंतर हे खूप जास्त शिजतात. तर आता इथे तयार आहे व्हेज नूडल्स, अगदी चायनीज सेंटरवर मिळतं ना तसंच.